राहून पाहणं आणि पाऊस सुरू असताना एखाद्या झोपडीत बसल्यावर काय अडचणी येतात ह्या तुम्ही बघा ना. आणि गरीब शेतकऱ्याचे हाल का असतात हे तुम्हाला काय माहिती येतात. आम्ही तुम्हाला वारंवार सूचना दिल्या. मागच्या वेळेस आम्ही रस्त्यावर बसलो, नायब तहसीलदार दराडे साहेब आले आणि आम्हाला आश्वासन देऊन गेले की आम्ही तुमचं अतिक्रमण काढणार नाही, तुमचे घर पाडणार नाही. आता तुम्ही सांगा, सरकार, शिंदे सरकार लोकांना घरं देते, लोकांना, गरीब लोकांना रोजीरोटी देते, तर लाडक्या बहिणीचा सांभाळ करत आहे का? ते सांगत आहे तुम्हाला लाडक्या बहिणीचे घर. तुम्ही या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे की प्रशासन तुम्हाला सांगते का गरीब लोकांचं उभं उभं पीक तुम्ही जेसीबीनं काढून टाका किंवा ते मोडून टाका, उपटून टाका, हे तुम्हाला प्रशासन सांगते का? अहो, पूर्ण जिल्हाभर मंत्री, आमदार, खासदार, नेते या लोकांचे अतिक्रमण पाहिले तर प्रत्येक गावात येतं, प्रत्येक तालुक्यात येतं, त्याची तुम्ही दखल नाही गेले आणि उठलं की या तीन गटावर या गरीब लोकांच्या तुम्ही उठलं की त्यांना नोटीस पाठवत येतं आणि त्यांना हे तीनच गट दिसत येतात. सौंदर्यीकरणाचा विषय त्यांना या गरीब लोकांचा विरोध नाहीये. सौंदर्यीकरणासाठी तिथं भरपूर जागा येतात, ती जागा तुम्ही ताब्यात घ्या, त्यांना काही विरोध नाही. तुम्ही तलावाच्या आजूबाजूला तुम्ही तिथं झाडं लावू शकता, त्या गरीब लोकांची काही अडचण नाही. तुम्ही एवढ्या खदानी खोदल्या त्यावेळेस झोपले होते का? हा, तो राजू ठेकेदार इतके दगड काढून नेले, त्याने एवढ्या खदानी का नेल्या, त्यावेळेस झोपलं होते का लोक? त्यावेळेस लोकांना तिथं सौंदर्यीकरण आणि तळ्याचं तिथं दिसलं नाही का? त्या खदानी झालेल्या, त्या खदानीत आतापर्यंत 4-5 लोक दगावले, हे तुम्हाला दिसलं नाही का? महसूल प्रशासनाने त्या खदानीच्या आजूबाजूला तार कंपाऊंड करायला पाहिजे. ते हे झोपेत आहेत का? आणि उठलं की या गरीब लोकांचे घर, झोपड्या आणि जमिनी, पिकलेल्या पिकं, अहो हे कसे तरी त्याच्यावर आपला उपजीविका करत येतं, आपला संसार चालवत आहेत आणि उठलं की त्यांना नोटीस देत येतं आणि मग सांगतात की तुम्ही चांगल्या कामाला अडचणी आणत येतं. अहो, चांगल्या कामाला आम्ही कधीच अडचणी आणत नाही. तर लोकांनी, चांगल्या चांगल्या लोकांनी त्या पूर्ण गावभर अतिक्रमण केलेलं आहे, तर ते दिसत नाही का तुम्हाला? मोठाले बंगले बांधले तर ते दिसत नाही तुम्हाला? या गरीब लोकांच्या 1 एकर काय धरलं, अहो त्यांची उपजीविका त्याच्यावर, त्यांच्या लेकराचे, त्यांचा पूर्ण संसार त्याच्यावर चालतोय आणि त्यांना आज ते त्यांचे पिकं त्याच्यावर उभे आहेत आणि तुम्ही त्यांना 8 दिवसात पिकं काढून टाका, आम्हाला तिथं सौंदर्यीकरण करायचंय. अहो, सौंदर्यीकरण तुम्हाला करायचं तर का भरत दिसत आहे का? आज जिथं झाडं लावायचे नाही तिथं लावणार नाही आणि रिकामे जिथं लोकांचे घर येतं तिथं, अहो, तुम्ही यांनाच तुम्ही 20-20, 25-25, 100-100 झाडं द्या शेतकऱ्यांना आणून, तेच जतन करतील. पण तुम्ही विनाकारण यांना त्रास देते तर तुम्ही शासन आणि चुकीचे आदेश काढून, मी तर तुम्हाला आज सांगतो, तेजनकर मॅडम ह्या चुकीचा निर्णय घेते. तर आम्ही आज इथं उद्या आज आम्ही जे प्रशासनाला आवाहन करतो की आज इथून आम्ही उठणार नाही, पण उठलो तर उद्या तहसीलदार मॅडमला तिथं बसू देणार नाही. तिच्या कॅबिन मध्ये जाऊन बसू आम्ही तहसीलदार मॅडमच्या. मग आम्ही आलो तर नुसतं, तर विषय असा असतो, माणसाने पूर्ण सहकार्य करायला पाहिजे प्रशासनाला. आम्ही की खूप वेळचं आम्ही त्यांना सहकार्य करत आहे. मी मंडळ अधिकारी असो, आपले ग्रामसेवक असो किंवा पोलीस प्रशासन असो, आम्ही कालपासून त्यांना म्हणत आहे की आम्हाला दोन ओळीचं पत्र लिहून द्या की यांचं आम्ही गायरान किंवा जे अतिक्रमण धारक येतं आणि हे.